नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी गुढीपाडवा स्पेशल आपणास बासुंदी बनवून दाखवणार आहे. चला तर आपण बासुंदीची रेसिपी करायला घेऊया. हे बघा, मी प्रथम हे एक लीटर दूध घेतलं आहे. थोडं आपल्याला पिस्ता लागणार आहे, जायफळ लागणार आहे, काजूचे काप करून घेतले आहे, चारोळी आहे ती मी थोडीशी भाजून घेतली आहे. आपल्याला काजू लागणार आहे थोडे, वेलची पावडर आणि साखर आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायची, कारण दूध पण थोडं गोड असतं आणि आपण त्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहे, ती पण थोडी गोड असते, त्यामुळे साखर आपण आवश्यकतेनुसार घ्यायची. आणि हे मी थोड्याशा दुधामध्ये केशर हे भिजत घालून ठेवलेलं आहे. चला तर आपण आता रेसिपी करायला घेऊया. हे बघा, प्रथम आता आपण हे दूध तापत ठेवूया. थोडं दूध तापत आलं का आपण ते गॅस थोडा मंद, फास्ट स्लो फास्ट स्लो करून आपण हे दूध व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता हे थोडं दूध थोडा वेळ तापत येऊ दे. हे बघा, हे असं दूध आता तापत आल्याने ही साय तयार झाली. आपल्याला ह्यावर साय तयार व्हायला द्यायची नाही, आपल्याला ते व्यवस्थित असं सारखं ढवळून घ्यायचं. आणि समजा अशी कडेला साय आली तर ती पण ह्या दुधामध्ये घालून घ्यायची. अशा प्रकारे हे आपण थोडं आपल्याला हे सारखं असं ढवळायला लागतं व्यवस्थित. आपल्याला आता दूध एक लिटर घेतलं आहे ना, त्यातलं थोडं दूध कमी होईपर्यंत आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मी हे व्यवस्थित थोडं कमी होईपर्यंत अशी ढवळत राहणार आहे आणि ते कमी होऊ देणार. हे बघा, हे असं दूध उकळू लागलं ना, वर यायला लागलं का गॅस परत बारीक करायचा. फास्ट बारीक फास्ट बारीक म्हणजे असं करून आपल्याला हे दूध असं गरम करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे ढवळायलाच लागतं, कारण ह्यामध्ये साय होता कामा नये. आणि ही साईडला लागलेली साय आपण अशी खरवडून खरवडून या दुधामध्ये घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे असं हे ढवळलं का साय तयार होत नाही. हे बघा, किती दूध होतं, एवढं दूध होतं. आता हे एवढं दूध कमी झालं आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये साखर आणि मिल्क पावडर घालून घ्यायची आहे, जेणेकरून मग ते लवकर दाटसर होणार. आता मी साखर घालून घेते प्रथम. हे बघा, मी ही एवढी साखर घेतली आहे, पण एवढी घालणार नाही आहे, ही थोडीशी साखर घालणार आहे. आपल्या अंदाजेनुसार आपल्याला किती गोड हवं आहे त्यानुसार साखर घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं.
आणि आता ह्यातलंच मी हे थोडंसं दूध मिल्क पावडरमध्ये घालण्यासाठी घेणार आहे. हे बघा, कारण डायरेक्ट घेतलं तर गुठळ्या गुठळ्या होतात, त्यामुळे आता हे असं थोडं घालून व्यवस्थित ढवळून घेणार आणि मग त्यामध्ये घालून घेणार. हे बघा, हे अशा प्रकारे हे व्यवस्थित ह्या गुठळ्या मोडून घेते. हे बघा, अशा प्रकारे ह्या आपण गुठळ्या मोडून घ्यायच्या. हे बघा, ह्या मी आता गुठळ्या मोडून घेतल्या. आता हे व्यवस्थित घालून आपण हे साखर, मिल्क पावडर हे सगळं आता हे व्यवस्थित ह्यामध्ये ढवळून घ्यायचं. आणि थोडंसं हे ढवळून झाल्याच्या नंतर मग आपण पुन्हा ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हे बघा, आता आपलं हे दूध किती कमी झालं आहे ते बघा. कढईमध्ये भर इथपर्यंत होतं ते एवढं झालं. आणि आपण हे सर्व बाजूची साय सर्व काढून घेऊन यामध्ये टाकली, त्यामुळे ती आपल्या बासुंदीला अजून खा खाताना छान असं चव येते. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. हे बघा, हे प्रथम काजू घालून घेतले थोडे, त्यानंतर ही चारोळी, मी चारोळी आहे ना थोडी भाजून घेतली, छान वाटते भाजून घेतल्याच्या नंतर, खायला पण छान लागते आणि दिसायला पण बासुंदी छान दिसते. हे आता बदामाचे काप घेतलेत. आपल्याला थोडं ह्याच्यामध्ये हे पिस्तं घालून घ्यायचं आहे. हे सर्व घालून घेतल्याच्या नंतर आता मी ह्यामध्ये हे बघा दुधामध्ये हे केसर हे करून ठेवलेलं ते आपण घालून घेऊया. आणि आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. हे बघा, मी वेलची पावडर दोन चमचे घालते, छान चव येते बासुंदीला. जाय जायफळ घालायचं आहे आपल्याला, आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचं, आपल्याला नको असेल तर आपण नाही घालू शकतो, पण मी हे थोडंसं जायफळ घालते, छान चव येते. आणि हे आपण असंच क्रश करूनच घालायचं व्यवस्थित. आता आपण हे व्यवस्थित थोडा वेळ ड्रायफ्रूट घातल्याच्या नंतर परत हे व्यवस्थित दूध आपलं व्यवस्थित अजून थोडं आटू द्यायचं. बघा, छान असा बासुंदीला सुगंध येतो. आता आपण हे थोडा वेळ अजून दूध आटू देऊया, म्हणजे व्यवस्थित हे आपले ड्रायफ्रूट्स ह्यामध्ये शिजले जातील दुधामध्ये. आता आपण हे व्यवस्थित ढवळून शिजू देऊया.
हे बघा, आता आपली छान अशी बासुंदी आपल्याला हवी त्याप्रमाणे ही तयार झाली. हा पातळ नाही, व्यवस्थित जाड आपल्याला हवी तशी तयार झाली आहे आणि छान सुगंध पण सुटला आहे. आता आपण गॅस बंद करून दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून थोडा वेळ थंड होऊ द्यायची. आपल्याला नंतर पाहिजे तर फ्रीजमध्ये पण ठेवून थंड अशी बासुंदी पण आपण खाऊ शकतो किंवा थोडीशी गरम असताना पण आपण खाऊ शकतो, पण जास्त गरम खायला मजा नाही, थोडी थंड खाण्यामध्येच मजा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण गुढीपाडव्याला बासुंदी करून पहा. मस्त अशी आपली बासुंदी तयार आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली गुढीपाडवा स्पेशल बासुंदी तयार आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.